Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे करांद्याची भाजी. हे करांदे स्वच्छ धुवून कुकरमध्ये चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिजवून घेतलेल्या करांद्यांची सालं हाताने किंवा बटाटे सोलायच्या चाकूने काढून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व करांद्यांची सालं काढून घेतली आहेत. सालं फेकून द्यायची आहेत आणि करांदे बटाट्यासारखे बारीक कापून घ्यायचे आहेत. कढईमध्ये चार चमचे तेल घालायचे आहेत आणि चिरलेले करांदे यामध्ये घालून भाजून घ्यायचे आहेत. या करांद्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. करांदे तेलामध्ये दोन मिनिट परतून घ्यायचे आहेत. झाकण लावून दोन तीन मिनिटं वाफ द्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर, पाच लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायची आहे. तीन मिनिटांनंतर झाकण काढल्यावर करांदे चांगले भाजलेले दिसतील, त्याचा रंगही थोडा बदललेला दिसेल. आता हे करांदे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. कढईमध्ये तेल उरलेलं आहे तर आपल्याला पुन्हा एक्स्ट्रा तेल घालायची गरज नाही. याच तेलामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलला की एक टोमॅटो घालायचा आहे. ठेचून घेतलेली कोथिंबीर, मिरची, लसूण आणि आलं घालायचं आहे. दोन मिनिट परतल्यानंतर झाकण लावून पुन्हा वाफ द्यायची आहे. दोन मिनिटांनंतर कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. दोन चमचे पाणी घालून मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे.
आता यामध्ये तेलात भाजून घेतलेले करांदे घालायचे आहेत. करांदे हे कुकरमध्ये शिजवले होते आणि नंतरसुद्धा दोन मिनिट वाफ दिली होती, त्यामुळे हे चांगले शिजलेले आहेत. फक्त आता घातलेले मसाले त्याला लागायला पाहिजे. यामध्ये पाव ग्लास पाणी घातलेलं आहे. पाच चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. दोन चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. भाजीमध्ये मसाले एकजीव होण्यासाठी दोन मिनिट झाकण लावून वाफ द्यायची आहे. दोन मिनिटांनंतर खूप टेस्टी अशी करांद्याची भाजी तयार आहे. एकदा या पद्धतीने करांद्याची भाजी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.